नाव सार्थक शरद आव्हाड. पुणे ना या वाटण्याच्या प्लॉटला पूर्ण माती वडेल होती, बांध पूर्ण भरली होती. खाली मातीमध्ये कोणताच कस नव्हता. आपण SSM आणि कृषी अमृत आणि RNPS चा बेसल लोट टाकलाय. त्याच्या वाटाणा एकदम अजून क्लिअर आहे. अजून त्याला कुठल्याही प्रकारची आळही नाही, काहीच नाही, रोग नाही. फुटवा एकदम भारी चाललेला आहे. खालून फोटो आहे, शेंडा बी एकदम भारी, काळोखी होय. पत्ती एकदम
आता जी काय ग्रोथ आहे वाटाण्याची, आता याआधी आपण केमिकलवर पण केलेलं आहे.
हो.
त्या तुलनेमध्ये आणि SCT वैदिक तंत्रज्ञान वापरल्याच्या नंतर तुम्हाला काय बदल जाणवतोय?
कीड कंट्रोल मध्ये आहे. परत पत्तीमध्ये जास्त बदल आहे. पत्तीची रुंदी, रासायनिकची पत्ती बारीक आहे. आणि फुटवा बी चांगला, शेंडा चांगला चालेल.
म्हणजे फुटवा पण होऊ राहिला आणि शेंडा पण चांगला निघू राहिला.
हो.
आणि तेच जर केमिकलवर असता प्लॉट हा, तर काय वाटलं असतं?
केमिकल व कीड जास्ती आणि काही गबाळ याच्यात, याच्यामुळं केमिकल मध्ये जास्त कीड पडती, तशी याच्यावर एवढी कीड नाही धावली.
म्हणजे जे काही तण पण आपण बघू शकता ते पण कमी प्रमाणात आहे. आणि जर तुमचं म्हणणं असं की केमिकलवर जर असता तण पण कीड पण जादा असते आणि तण पण मोठ्या प्रमाणात असतं.
जास्त असतं. आणि फुटवा नसता एवढा, काळोखी नसता.
फुटवा पण
याची पूर्ण माती वडेली, बांध भरेली. जी माती होती चांगली ती आखी बांधाला लोटेली. केमिकल नसतं एवढं भारी.